अमेरिकेचा सुवर्ण काळ आतापासून सुरू होतोय. या दिवसापासून आपला देश भरभराटीला येईल आणि जगभर त्याचा पुन्हा एकदा आदर केला जाईल. हे अमेरिकेच्या 47व्या राष्ट्राध्यक्षांचं म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांचे शब्द. जसजसे दिवस जात आहेत तसतसे या ट्रम्प तात्यांची नवनवीन धोरणं किस्स्यांच्या स्वरूपात ऐकायला मिळत आहेत. ट्रम्प तात्यांनी अमेरिका फर्स्ट हे धोरण स्वीकारल्यानं अमेरिकेत असणाऱ्या अनेक देशातील बेकायदेशीर लोकांची रोजीरोटी बंद होऊन त्यांना मायदेशात हकललं गेलंय. यामध्ये भारताचाही नंबर लागलाय. आता काय आहेत या लोकांचे अनुभव? या स्थलांतरितांना जर व्यवस्थित त्यांचा मान राखत भारतात पाठवलं असतं तर ठीक होतं, पण हातात बेड्या घालून पाठवल्यानं त्यांच्यावर आता टीका होताना दिसते. असेच काही व्यक्तींनी त्यांचे अनुभव सांगितले. काय अनुभव आले त्यांना आणि अमेरिकेनं हे धोरण नेमकं का स्वीकारलंय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेची सत्तासूत्र पुन्हा एकदा हातात घेतल्यानंतर अमेरिका फर्स्ट धोरणाची कठोर अंमलबजावणी सुरू केली आहे. व्यावसायिक स्तरावर टॅरिफची अंमलबजावणी केल्यानंतर आता ट्रम्प यांनी बेकायदा स्थलांतरितांकडे मोर्चा वळवलाय. भारतालाही याचा फटका बसलाय. त्यांनी ज्या पद्धतीनं बेड्या घालून भारतीय नागरिकांना आणलंय त्यावरून मोठ्या प्रमाणात टीका करण्यात येते. दरम्यान अमेरिकेत बेकायदेशीररित्या गेलेल्या भारतीयांबाबत आता रोज नव्या गोष्टी समोर येत आहेत. हरियाणातील कुरुक्षेत्र जिल्ह्यातील एका छोट्या गावातील खुशप्रीत सिंग 6 महिन्यांपूर्वी 45 लाख रुपये खर्च करून अमेरिकेला गेला होता. खुशप्रीतच्या वडिलांनी त्यांची जमीन, घर आणि जनावरांवर कर्ज घेऊन खुशप्रीतला अमेरिकेला पाठवलं. 22 जानेवारीला मी अमेरिकेची सीमा पार केली आणि त्यांनी 2 फेब्रुवारी रोजी मला परत पाठवलं, असं खुशप्रीतनं सांगितलंय. त्याचा अनुभव सांगताना तो म्हणाला, केवळ पाणी पिऊन जंगलातून प्रवास करायचा, बरोबरच्या सहकार्याची साथ सुटली तर मागं वळून पाहायचंही नाही, फक्त आपला मार्ग पकडून चालत राहायचं. गाईडला जो फॉलो करेल तोच हे जंगल पार करू शकतो, जो मागे राहील तो कायमचा मागेच राहतो. अमेरिकेत पकडल्यानंतर खुशप्रीतला 12 दिवसांपर्यंत स्थलांतरितांच्या शिबिरात ठेवण्यात आलं होतं. पहिल्याच दिवशी त्यांनी आम्हाला भारतात पाठवणार असल्याचं सांगितलं. त्यावेळी आम्हाला ते आमची मस्करी करत आहेत असं वाटलं, परंतु ते याबाबत गंभीर होते असंही त्याने सांगितलं. खुशप्रीतनं त्याला लष्करी विमानात कसं बसवलं आणि त्यांना कशी वागणूक मिळाली याची माहिती दिली. जेव्हा त्यांनी आम्हाला बेड्या घातल्या तेव्हा आम्ही गंभीर झालो. सुरुवातीला त्यांनी आम्हाला welcome सेंटरला नेलं जाणार असल्याचं सांगितलं. तिथं गेल्यावर आम्हाला सोडलं जाईल असं वाटलं, परंतु जेव्हा आम्ही तिथं उतरलो त्यावेळी समोर लष्करी विमान होतं असं खुशप्रीत म्हणाला. काही दिवसांपासून ज्या गोष्टींना सामोरं जावं लागलं त्यामुळे खुशप्रीत खूपच अस्वस्थ दिसत होता.
अमेरिकेत पोहोचण्यासाठी खूप पैसा खर्च झाला आणि त्याला त्याचे पैसे परत मिळवण्याची अपेक्षा आहे. आमचे पैसे परत मिळाले तर आम्ही इथे काही काम तरी करू, अशी आशा त्यानं यावेळी व्यक्त केली होती. यापुढे आता कधीच परदेशात जाणार नाही असंही त्यानं म्हटलं. खुशप्रीतचे वडील भावूक झाले होते. आम्हाला आमचे पैसे परत द्या, पूर्ण देता येत नसतील तर अर्धे तरी द्या, ही मागणी करताना त्यांना अश्रू अनावर झाले. ही अशीच काहीशी गोष्ट जवळपास सर्वच बेकायदा अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांची आहे. आता मुळात भारतीय बेकायदेशीररित्या अमेरिकेत का गेले असावेत? तर याचं कारण म्हणजे स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी, घरच्यांना सुखात ठेवण्यासाठी परदेशात कमावणं हे प्रत्येक भारतीयाचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न जर पूर्ण होत असेल तर त्यासाठी अमेरिकेसारखा चांगला देश नाही. म्हणून कोणतीही शहानिशा न करता ट्रॅव्हल एजन्सी, एजंट्स यांच्या भुलीला भारतीय बळी पडतात आणि कोणतीही शहानिशा न करता त्यांच्या बोऱ्या बिस्तारा बांधून त्यांच्यावर विश्वास ठेवून ते अमेरिकेसारख्या देशात जातात. आता हेच धोरण जर अमेरिकेप्रमाणेच इतर देशांनी राबवलं तर यातूनही अनेक भारतीय पुन्हा एकदा भारतात येताना दिसतील. ही स्थलांतराची भारतीयांची पहिलीच वेळ आहे का? तर नाही. पंजाबमधील होशियारपूर जिल्ह्यातील उर्मर तांडा येथील सुखपाल सिंग यांनी सांगितलं, ते जंगल आणि समुद्रामार्गे अमेरिकेत गेले होते. त्यांनी 4 महिन्यांपूर्वीच घर सोडलं होतं. या प्रवासात आलेल्या अडचणींबाबत बोलताना ते म्हणाले की मी हात जोडून सर्वांना सांगू इच्छितो की कोणत्याही चुकीच्या मार्गाने जाऊ नका. इथं कमी खायला मिळालं तरी ते खा, एकतर तिथं खायला मिळत नाही, पैसेही हिसकावून घेतले जातात आणि कोणती सुरक्षाही मिळत नाही. त्यांनी आधी आम्हाला इटलीला नेलं, त्यानंतर लॅटिन अमेरिकेत आणलं. आम्ही सुमारे 15 तास बोटीनं प्रवास केला. डोंगरात 45 किलोमीटर चाललो. जो कोणी तिथं खाली पडेल त्याला ते तिथंच सोडून देतात. आम्हाला वाटेत अनेक मृतदेह दिसले. होशियारपूर जिल्ह्यातील दसुआ येथील हरविंदर सिंग यांची कथाही अशीच आहे. ते म्हणतात की मला सुरुवातीला दिल्ली, त्यानंतर कतार आणि मग ब्राझीलला नेण्यात आलं. ब्राझीलला गेल्यावर मी 2 दिवस एका हॉटेलमध्ये राहिलो. त्यानंतर त्यांनी मला पेरू येथून एक फ्लाईट असल्याचं सांगितलं. आम्ही बसनं पेरूला गेलो, पण तिथून आमच्यासाठी कोणतंच विमान नव्हतं. मग आम्ही टॅक्सीनं पुढे गेलो. या सर्वासाठी माझे 42 लाख रुपये खर्च झाले. जेव्हा आम्ही पनामाला गेलो तेव्हा तिथं अडकलो. तिथं 1-2 मुलांचा मृत्यू झाला, एक जण समुद्रात बुडाला तर एकाचा जंगलात मृत्यू झाला असं त्यांनी सांगितलं. पंजाबमधील लुधियाना जिल्ह्यातील जगराव गावातील मुस्कान 3 वर्षासाठी स्टडी विजावर ब्रिटनला गेली होती. तिच्या विजाचा कालावधी अजून 2 वर्ष शिल्लक होता, पण तरीही अमेरिकेत पोहोचताच तिला भारतात परत पाठवण्यात आलं. ती 5 जानेवारी 2024 रोजी ब्रिटनला गेली होती. मुस्कान म्हणाली, अमेरिकेतील कॅलिफोर्नियामधील तुहावना येथे आम्ही फिरायला गेलो होतो. पोलिसांनी आम्हाला रोखलं आणि त्यांच्याबरोबर घेऊन जाणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यांनी आम्हाला 10 दिवस त्यांच्याबरोबर ठेवलं. आम्हाला त्यांनी चांगली वागणूक दिली.
कॅलिफोर्नियाचे पोलीस आम्हाला घ्यायला आले होते. त्यांनी आम्हाला भारतात पाठवलं. इथं आल्यानंतरच आम्हाला समजलं की आम्ही भारतात आलो आहोत. आम्हाला धक्काबुक्की करण्यात आली. आम्ही वैध विजावर गेलो होतो. आम्ही कोणतीच सीमा ओलांडली नव्हती किंवा भिंत चढून त्यांच्या देशात गेलो नव्हतो. माझ्याकडे अजूनही ब्रिटनचा वैध विजा आहे, परंतु आम्हाला सांगण्यात आलं आहे की आम्ही आता 5 वर्ष कुठेही जाऊ शकणार नाही. पंजाबमधील गुरदासपूर जिल्ह्यातील फतेहगड चुडियामधील जसपाल सिंग यांना अमेरिकेत जाऊन केवळ 11 दिवस झाले होते. त्यांना पकडून पुन्हा भारतात पाठवण्यात आलं. त्याचं अमेरिकेला जाण्याचं स्वप्न उद्ध्वस्त झालं. साधारण 2.5 वर्षांपूर्वी त्यांचा अमेरिकेचा प्रवास सुरू झाला होता. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी 40 लाख रुपये खर्च केले होते. 104 भारतीयांना अमेरिकेच्या लष्करी विमानानं भारतात पाठवण्यात आलं. यात जसप्रीतचाही समावेश होता. 2022 मध्ये मी व्हिजिटर विजावर इंग्लंडला गेलो होतो. तिथं माझी ओळख स्पेनच्या एका पंजाबी एजंटशी झाली. मग जुलै 2024 मध्ये मी युरोपला गेलो. यानंतर जवळपास 6 महिने वेगवेगळ्या देशांमध्ये घालवल्यानंतर पनामाच्या जंगलातून मला अमेरिकेचा मार्ग मिळाला. गाढवावरून प्रवास करण्याचा अनुभव खूपच धोकादायक होता. मी फक्त मुलांचेच नव्हे तर मुलींचेही मृतदेह तिथे पडलेले पाहिले. मला सांगाडेही दिसले. प्रवासादरम्यान आम्हाला खाण्यासाठी फक्त थोडासा ब्रेड आणि 1-2 बिस्किटं मिळाली. सीमा ओलांडल्यानंतर अमेरिकन सैन्यानं आम्हाला अटक केली. आमचा अनेक प्रकारे छळ करण्यात आला. विमानात चढल्यानंतर माझे हातपाय बांधले गेले. विमान अनेक ठिकाणी थांबलं, पण अमृतसरला पोहोचल्यानंतरच माझे हातपाय मोकळे करण्यात आले, असं जसपाल सिंग सांगतात. हरियाणातील कुरुक्षेत्र येथे राहणारे रॉबिन हांडाही अमेरिकेचं त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी 7 महिन्यांपूर्वीच रवाना झाले होते. त्यांनाही अमेरिकेनं भारतात परत पाठवलं. हांडा कॉम्प्युटर इंजिनियर आहेत. उज्ज्वल भविष्याच्या शोधात ते अमेरिकेला गेले. रॉबिन हांडा यांनी सांगितलं की मी 7 महिन्यांपूर्वी अमेरिकेला जाण्यासाठी घरून निघालो होतो. मला 1 महिना विविध ठिकाणी रोखलं गेलं. या प्रवासात मला अनेक संकटांचा सामना करावा लागला. कधी मला खायला अन्न मिळालं नाही तर कधी पाणी, कधी समुद्रात, कधी बोटीतून, कधी लोकांनी माझे पैसे हिसकावून घेतले. अनेक प्रकारच्या समस्यांना मला सामना करावा लागला. मी 22 जानेवारी रोजी सीमा ओलांडली. मग आम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि स्वतःला अमेरिकन लष्कराच्या स्वाधीन केलं. त्यांनी आम्हाला एका शिबिरात नेलं. तिथं आमच्याशी एखाद्या गुन्हेगारासारखं वर्तन करण्यात आलं. शिबिरातून आम्हाला कुठं नेलं जाणार आहे हेही सांगण्यात आलं नाही. आमचे हातपाय साखळदंडांनी बांधले होते. लष्करी विमान पाहिलं तेव्हा आम्हाला धक्काच बसला. अशा पद्धतीनं विदेशात जाण्याचा सल्ला मी कोणालाही देणार नाही. हा खूप खडतर मार्ग आहे. यासाठी त्याच्या वडिलांनी 45 लाख रुपये खर्च केले. पंजाबमधील फतेहगड साहिब जिल्ह्यातील कहानपुरा गावातील जसविंदर सिंग ऑक्टोबर 2024 मध्ये अमेरिकेला गेले होते. जसविंदरला पोलीस मध्यरात्री घरी सोडून गेले. आम्हाला बेड्या घालून विमानानं अमेरिकेतून आणल्याचं त्यानं त्याच्या कुटुंबियांना सांगितलं. जसविंदर सिंगला ज्यावेळी अटक करण्यात आली त्याच्या 22 दिवसांपूर्वीच तो अमेरिकेत गेला होता. गेल्या वर्षी त्यांनी एका एजंटच्या माध्यमातून अमेरिकेला जाण्याचा निर्णय घेतला.
अमेरिकेला जाण्यासाठी त्यांनी सुमारे 50 लाख रुपये खर्च केल्याचं सांगितलं. आता मुळात अमेरिकेनं हे धोरण का अवलंबलंय? तसं पाहायला गेलं तर बराक ओबामा आणि बायडन यांच्या कारकिर्दीतही या प्रकारे बेकायदेशीर घुसखोरांना भारतात परत पाठवलं होतं, पण तेव्हा याबद्दल एवढा गहजब उडाला नव्हता. एवढंच नव्हे तर जे भारतीय बेकायदेशीररित्या अमेरिकेत घुसले असतील त्यांना कायदेशीर छाननी करून परत पाठवल्यास आम्ही त्यांना स्वीकारू, असं भारत सरकारनं अमेरिकेला काही दिवसांपूर्वीच कळवलं होतं. असं असतानाही अमेरिकन सरकारनं लष्कराचा वापर करत भारतीयांना एखाद्या कैद्याप्रमाणे वागणूक दिली. यामुळे आता अमेरिकेवर जोरदार टीका होते. बेकायदा घुसखोरांमध्ये जसे लॅटिन अमेरिकेतील देश आहेत तसेच आशिया खंडातील आहेत. आशिया खंडातील देशात भारताचा पहिला नंबर आहे. तसं पाहिलं तर अमेरिकेत कायदेशीर तसंच बेकायदेशीर मार्गाने जाणाऱ्यात भारत अव्वल क्रमांकावर आहे. यापैकी जे कायदेशीर मार्गाने जातात त्यांचा काही प्रश्न नाही. मुद्दा आहे तो बेकायदेशीर मार्गाने जाणाऱ्यांचा आणि आता त्यांच्या घर वापसीचा. एका पातळीवर हा मुद्दा फक्त बेकायदेशीर घुसखोरांपुरता मर्यादित नाही. डोनाल्ड ट्रम्प यांच्या राजकीय भूमिकेत अमेरिका फॉर अमेरिकन्स हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. या घोषणेच्या मदतीनं त्यांनी गेली दशकभर अमेरिकेत स्थलांतरितांच्या विरोधात वातावरण तापवत ठेवले. या स्थलांतरितांमध्ये बेकायदेशीर तसेच कायदेशीर अशा दोन्ही प्रकारचे बाहेरून आलेल्या व्यक्तींचा समावेश होतो. या दोन्ही प्रकारच्या स्थलांतरितांमुळे गोऱ्या कातडीच्या अमेरिकन व्यक्तींच्या नोकऱ्या जातात असा त्यांचा आरोप आहे. दोन्ही प्रकारचे स्थलांतरित कमी पगारात काम करायला एका पायावर तयार असतात. ही वस्तुस्थिती मात्र अमान्य करता येणार नाही. मुंबईसारख्या शहरात बेकायदा बांगलादेशींची समस्या भेडसावत असतेच. मुंबईतल्या मीरा रोड वगैरे सारख्या उपनगरात बांगलादेशातून बेकायदेशीर मार्गाने आलेल्या अशिक्षित महिला घरकाम करण्यासाठी स्थानिक महिलांपेक्षा फार कमी पैसे घेतात. स्थानिक महिला जर 1000 रुपये घेत असेल तर बांगलादेशी महिला 400 रुपयात काम करायला तयार असते. हाच प्रकार अमेरिकेतही होत असतो. ट्रम्प यांनी याच वस्तुस्थितीवर बोट ठेवलं आणि त्यांना लोकप्रियता मिळाली. दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष पद मिळालं. असं असलं तरीही बेकायदेशीररित्या अमेरिकेत राहणाऱ्या लोकांना कैद्यासारखी वागणूक देणं कितपत बरोबर आहे? भारतानं कायदेशीररित्या छाननीची कल्पना दिली होती, तरीही हा गैरव्यवहार झाला. बरं, ज्या एजंट्सनी या लोकांना तिथे पाठवलं आणि त्यांच्याकडून लाखोंची कमाई केली त्या एजंट्सवर कारवाई कधी होणार? असे अनेक प्रश्न संपूर्ण भारताच्या मनात आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अमेरिकेनं संयम पाळून कायदेशीर छाननी करून यांना भारतात सन्मानानं पाठवायला हवं होतं, हे तुम्हाला पटतं का? भारतातील ज्या एजंट्सनी यांचा गैरफायदा घेतला त्यांना शिक्षा व्हायला हवी का? पण त्यासाठी काय पावलं उचलायला हवीत याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.